सोयरो चालले काय मधात? पाणी लय आहे, जाऊ नका, थांबा, गडबड करू नका. गावाकडे चला हो सोयरो, थांबा थांबा सोयरो, आपल्या तर हा एक दिवस मात्र जाऊ नका, पाणी जास्त आहे सोयरो, वापस या सोयऱ्या, वापस ये, मी रोजचा हो, गावातला हो, अरे बाबा वापस ये. बघू शकता मित्रांनो, हा कवडीचा मित्र आहे. मी त्याला परिचय विचारला पण तो ऐकायचं काय नाव घेत नाही. आणि लोक म्हणतात की तुम्ही व्हिडिओ घेऊस तर त्याला वाचवायला पाहिजे होतं, पण तो काठावर होता त्यावेळेसच मी त्याला खूप समजावून सांगण्याचे प्रयत्न केले. पण आता बघू शकता आपण की तो पाण्यामध्ये गेलेले आहेत आणि मी जाणीवपूर्वक व्हिडिओ घेत आहोत की मला जाणीव आहे याची की बाबा टू व्हीलर या ठिकाणी जाऊ शकत नाही आणि पाण्याचा दाब खूप असल्यामुळे टू व्हीलर आणि पा-, धाराच्या विरुद्ध दिशेला तो जात आहे, त्यामुळे मी समजवण्याचे प्रयत्न केलेले आहेत. पण बघू शकता तो मित्र पाण्याच्या मध्यभागी गेलेला आहे. आणि खरोखरच या गोष्टीची मला खंत वाटते की मी सामाजिक क्षेत्रात काम करत असताना कोणाचा तरी जीव वाचवण्यापेक्षा त्याचा व्हिडिओ घेत आहे, पण नाईलाज असतो मित्रांनो, पाणी टोंगळ्याच्या वर गेलेलं आहे आणि त्या ठिकाणी मी जरी गेलो तरी काही करू शकत नाही, कारण पाण्याच्या मध्यभागी तो मित्र गेलेला आहे. आणि खरोखरच आता पुढे काय घडेल याची मला काही माहिती नाही, पण मित्रा तुला समजावून सांगतो, मित्रा वापस ये, मित्रा वापस ये, त्या ठिकाणाहून गाडी वापस येऊ शकते. बघू शकता मित्रांनो, असे तरुण मुलं जीव धोक्यात घालून प्रवास करत आहेत. मी त्यांना खूप समजावलं व्हिडिओ घ्यायच्या पहिले की निवघा मार्ग तुम्ही जाऊ शकता, तो कवडीचा आहे मित्र, त्यांनी मला असं सांगितलेलं आहे. पण मित्र काय ऐकायचं नाव घेत नाही, गाडी काठावर गेलेली आहे, बहुतेक गाडी काढेल असं मला वाटते. पण बघा गाडी वाकली, बहुतेक गाडी पाण्यामध्ये. मित्रा जीव वाचव, वापस ये, वापस ये, गाडी जाऊ दे, वापस ये मित्र, वापस ये रे, गाडी सोड, ऐकव, पहाटे गाडी काढून देतो तुला, वापस ये मित्र, वापस ये, ऐकव माझं. अरे यार सोडली गाडी, वापस ये, वापस सोड गाडी, ये वापस, ऐकू ये, ये ये वापस ये. अरे एक पाऊल टाकला तर पुढे डोक्या इतका जाशील खाले, खूप घातक परिस्थिती आहे. अशा घातक परिस्थितीमध्ये माघार घेतलेली चांगली असते बाळा, लवकर वापस ये, तुझी गाडी सकाळी काढून देतो. धन्यवाद. तो माघारी फिरलेला आहे आणि त्याचा जीव वाचला आहे.
तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्ही पाहिला. गजानन पाटील सोळंके या यांच्या फेसबुक वॉलवरनं हा व्हिडिओ व्हायरल झाला. बाळापूर हातगाव रोडवरचा हा व्हिडिओ आहे. मंडळी, सध्या पावसाचे दिवस सुरू आहेत. मराठवाड्यात, महाराष्ट्रात सगळीकडेच थोडा बहुत कमी अधिक प्रमाणात पाऊस हा कोसळतो आहे.
गेल्या पाच सहा दिवसांपासून सूर्यदर्शन झालेलं नाहीये. महाराष्ट्राच्या मराठवाड्याच्या विविध भागामध्ये मोठ्या प्रमाणात पावसाची हजेरी ही लागलेली आहे. मराठवाड्यातला नांदेड, परभणी, हिंगोली हा भाग बऱ्यापैकी पाऊस या भागामध्ये कोसळतो आहे. आणि हे चित्र किंवा हे व्हिडिओ जे आहेत ते नांदेड जिल्ह्यातल्या बाळापूर हदगाव या रोडवरचे हे दृश्य आहे. मंडळी, असंख्य वेगवेगळ्या नद्यांना पूर आलेले आहेत. पाणी पुलाच्या वरतून वाहत आहे. जोरदार पाण्याचे प्रवाह असंख्य ठिकाणी आहेत आणि अशा वेळेस पुलावरून पाणी जात असताना आपण जीव धोक्यात घालून तो पूल क्रॉस करण्याचा किंवा पूल ओलांडण्याचा प्रयत्न करतो आहोत. हा प्रयत्न जीव घेणा प्रयत्न आहे. अशा पद्धतीने आपण पुलावरून पाणी वाहत असताना प्रवास करणं अत्यंत चुकीचं आहे. म्हणजे हा व्हिडिओ जर तुम्ही लक्षपूर्वक बघितला तर गजानन सोळंके हे सांगतात की अरे बाबा, माझा हा नेहमीचा रस्ता आहे, तू या रस्त्याने गाडीवरनं जाऊ नकोस, पाणी प्रचंड मोठ्या प्रमाणात वाहत आहे, पाण्याचा प्रवाह खूप मोठा आहे. परंतु गाडीवरती सवार असलेला तरुण त्याच्या कुठल्याही बोलण्याला, गजानन यांच्या कुठल्याही बोलण्याला दाद देत नाहीये आणि पाण्यामध्ये त्यांनी गाडी घातली आहे. अर्ध्या मधापर्यंत जाऊस तर पाण्याचा प्रवाह हा संथ आहे, त्यामुळे गाडी पुढे जाते. पण ज्या ठिकाणाहून पाणी जास्त प्रवाहाने वाहतंय अशा ठिकाणी गेल्यानंतर मात्र गाडी कोसळते. आणि इकडनं ज्यावेळेस व्हिडिओ काढला जातोय, आता गजानन हे व्हिडिओमध्ये सांगतायत की तुम्ही व्हिडिओ काढूपर्यंत त्या मुलाला वाचवण्याचा प्रयत्न का नाही केला व्हिडिओ, अहो पण त्यांनी जाण्याच्या, पाण्यामध्ये उतरण्याच्या आधीच या युवकाला सांगितलेलं होतं की सोयरे हो, पुढे जाऊ नका, पुढे प्रचंड मोठा पाण्याचा प्रवाह आहे, हे पाणी घातक आहे, जीव धोक्यात घालू नका मित्रा, जीव धोक्यात घालू नको असं गजानन वारंवार सांगतायत. पण तरी सुद्धा हा मित्र ऐकण्याच्या मनस्थितीत नाही. पुलावरून वाहत्या पाण्यामध्ये गाडी त्यांनी घातलेली आहे आणि अर्ध्या मधात गेल्यानंतर मग ही गाडी पाण्यात वाहून जाते. बरं, आता गाडी वाहून जाते तर गाडीला वाचवण्यासाठी पुन्हा एकदा स्वतःचा जीव धोक्यात हा तरुण घालतोय. इकडून तीरावरनं गजानन त्याला सांगतात गाडी जाते तर जाऊ दे, नंतर पूर ओसरल्यानंतर गाडी काढून देऊ, पण तू जीव वाचव.
गजानन यांचं बोलणं स्पष्टपणे ऐकायला येतंय. गजानन पोटतिडकीने त्या युवकाला सांगतायत की बाबा पाण्यात जाऊ नको, इतका प्रवाह प्रचंड आहे, या प्रवाहामध्ये तू गाडी टाकू नको. परंतु कुठल्याही पद्धतीचं त्यांचं म्हणणं न ऐकता हा तरुण पुलावरच्या पाण्यात गाडी टाकतोय. मंडळी, असे प्रकार हे महाराष्ट्रामध्ये असंख्य वेगवेगळ्या ठिकाणी सर्रासपणे घडतायत. हे प्रकार घडू नये यासाठी आपण स्वतः खबरदारी घेणं अत्यंत गरजेचे आहे. पुलावरनं ज्यावेळेस पाणी वाहतंय अशा वेळेस आपण पुलावरून प्रवास करू नये. पाण्यासोबत खेळणं किंवा पाण्याच्या प्रवाहासोबत खेळणं हे अत्यंत घातक असतं आणि आपण आपल्या जीवाची पर्वा न करता अशा पद्धतीच्या पाण्यामध्ये ज्यावेळेस जाण्याचा प्रयत्न करतो त्यावेळेस निश्चितच आपण आपला जीव धोक्यात घालतो आहोत हे लक्षात ठेवलं पाहिजे. म्हणजे अशा पद्धतीनं पाण्यामध्ये गाडी टाकणं, पुलावरनं ज्यावेळेस पाणी वाहतंय अशा वाहत्या पाण्यामध्ये गाडी टाकणं हे अत्यंत धोकादायक आहे. हे धोकादायक असलेले पावलं आपण उचलू नयेत. मराठवाड्यात एकतर पाऊस पडत नाही, यावर्षी थोडाफार प्रमाणात पाऊस पडतोय, तर आपण आपल्या जीवाशी खेळतोय. आपल्या जीवाशी खेळणं योग्य नव्हे. आपण आपण आपल्या आयुष्याची, आपल्या जीवाची काळजी करणं अत्यंत गरजेचे आहे. पुलावरनं पाणी वाहत असताना त्या पाण्यामध्ये आपण प्रवास कदापि करू नये. या माध्यमातून गजानन यांचे मानावे तेवढे आभार आहे, कारण गजानन यांच्या इकडून सांगण्यामुळे किमान त्या तरुणाचा जीव वाचलेला आहे. त्याने आणखी एक पाऊल पुढे जर टाकलं असतं तर तो मध्ये प्रचंड मोठ्या खड्ड्यामध्ये पडला असता आणि मग त्याला वाचवणं शक्य झालं नसतं. गजानन यांनी दाखवलेली तत्परता ही खरंच अत्यंत महत्वाची आहे, परंतु आपण कुठलाही मूर्खपणा न करता वाहत्या पाण्यामध्ये प्रवास बिलकुल करू नये ही कळकळीची आणि नम्रतेची विनंती तुम्हा सर्वांना आहे. मंडळी, या माध्यमातून ही ही अत्यंत कळकळीची विनंती आहे, आपला जीव धोक्यात घालू नका, आपल्या जीवासोबत खेळू नका. जीवन हे अमूल्य आहे, हे वारंवार मिळणार नाही. तर याच नोटवरती इथेच थांबूया. आपण आपली काळजी घ्यावी, सर्वांना काळजीमध्ये राहावं हीच एक सांगणं. धन्यवाद.